दलालांची एक गँग महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही. परंतु आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणे गरजेचं आहे. कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडीओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. आणि म्हणून ते बाकी काय असेल ते पुन्हा असेल, मुंबई असेल, मग सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे यांना पळती थोडी होईल. परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये. जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल.
ते असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते, गेलेले आहात, हे तुमच्या राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का?
माझ्या बेडरूममध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय? नालायकांना हो, तुम्ही जाऊन कुठालचा तरी व्हिडीओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची लाज लज्जा काही वाटते का? या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलंय का? सुसंस्कृत असलेले तुम्ही या अशी नीच पातळी गाठता, याच्यामुळे तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते. परंतु एक लक्षात ठेवा, हे सगळे जण फक्त आणि फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहे.
जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला.
शशिकांत शिंदेची जवळपास वर्णी त्या ठिकाणी लागते बदल.
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून शरद पवार साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही. आणि मागेच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा. आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
तुम्ही भविष्यवाणी केली.